सर, आंदोलनाची दिशा ठरलेली आहे, कसं असणार आहे? आपण आंदोलन सहा तारखेला आंदोलन होणार आहे, कशा प्रकारे असेल?
येत्या सहा तारखेला एक धडक मोर्चाचं आंदोलनाचं आम्ही केलेलं आहे. कारण सध्या तरी फक्त अशा प्रकारची चर्चा चालू आहे की येत्या आठ तारखेला कदाचित उद्घाटन होऊ शकतो आणि म्हणून सहा तारखेला आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तेही कमीत कमी दोन लाखाच्या वर संख्येने समाज बांधव असतील, आमच्या भगिनी असतील, आमची मुलं असतील, आम्ही सगळी लोक एक वेळ सगळेच रस्त्यावर उतरणार आहोत. कारण आपण पाहिलं असेल की राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब, खरं म्हटलं तर यांचं नाव हा आमचा हक्क आहे आणि तो त्यांच्या कार्याचा गौरव आहे आणि त्या कार्याच्या गौरवाबरोबर विमानतळाच्या देखील नावाची उंची वाढणार आहे. आणि म्हणून येत्या सहा तारखेला सगळ्या समाज बांधवांना आम्ही आता आवाहन करणार आहोत की लाखोच्या संख्येने आपण सहभाग होऊन एक विमानतळावर धडक मोर्चाचं आम्ही आयोजन करत आहोत.
सर, मुख्यमंत्र्यांनी फक्त सांगितलं की आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, आम्ही आठवण पंतप्रधानांना करून दिलेली आहे, परंतु नावाची गोष्ट बाबत काहीच त्यांनी कल्पना दिलेली नाही आहे. काय त्याच्यामागे तुम्हाला काय त्याची?
बघा, मुख्यमंत्री महोदयांची मी काल बाईट बघितली, त्यांनी सांगितलं का आम्ही राज्य शासनाने ठराव पाठवलेला आहे आणि केंद्र सरकार पॉझिटिव्हली विचार करत आहे. बघा, आमचं म्हणणं एकच आहे की हा प्रस्ताव जाऊन जवळजवळ तीन वर्ष व्हायला आले, तर तीन वर्षात किती कॅबिनेट झाले असतील? हा निर्णय कॅबिनेटचा आहे, तर तीन वर्षात किती कॅबिनेट झाले असतील? तर नक्की या निर्णयाला विलंब का लागतो आणि या गोष्टीमुळं सगळ्या स्थानिक भूमिपुत्रामध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे. आणि म्हणून आमची आजही विनंती आहे की तुम्ही उद्घाटनाच्या अगोदर नोटिफिकेशन काढा, आम्ही तुमच्या स्वागताला आम्ही स्वतः येऊ, स्वतः आम्ही तुमचं स्वागत करू, सत्कारही करू. परंतु नाही झालं तर आज ही सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांची भूमिका आहे की विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही.